मम्मा, पाणी दे.
मम्मा, खाऊ दे.
ज्योती, चहा दे.
आम्हाला माहीत आहे करावे लागते रोज तुला सर्व काम, पण एक सांगू का, यामुळेच आमच्या आयुष्याला मिळतो नेहमी आराम. आम्हाला माहीत आहे तुला आज रोज करावा लागतो चहा, नाश्ता आणि जेवणाचा बेत, पण एक बोलू का, इन्हीं सुंदर पकवानों से भरते हैं हमारे पेट. आम्हाला माहीत आहे रोज एवढे कपडे धुताना तुझी लागते वाट, पण एक सांगू का, शुभ्रधार कपड्यानेच आमची कॉलर होते ताट. आम्हाला माहीत आहे तुला आज रोज निस्तरावा लागतो भांडी आणि कचरा, पण एक सांगू का, चमकदार भांड्यातच दिसतो चेहरा हसरा. आम्हाला माहीत आहे तू नेहमी राब राब राबते आमच्या जीवनी, पण एक सांगू का, तुझ्यामुळेच सुरळीत चालते जीवन प्रतिदिनी. तू जीवनात आहेस म्हणून आहे जगण्याला अर्थ, तू नसतीस जीवनात तर मरणसुद्धा आहे व्यर्थ. प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात प्रत्येक स्त्री, मग ती आई, सासू, बहीण, बायको, मुलगी, मैत्रीण कोणीही असो, तिचा एक मोलाचा वाटा आहे. म्हणून नेहमीच तुम्हाला विनंती आहे, स्त्रीचा आदर करा, स्त्रीचा आदर करा.